खालापूर नगरपंचायत हद्दीत मूलभूत सोयी सुविधांची बोंब असताना मालमत्ता करात भरमसाठ वाढीसाठी नोटिसा पाठवण्यात आल्याने संतप्त नागरिक एकवटले असून माजी उपनगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक राजेश पारठे, पाणीपुरवठा सभापती किशोर पवार, नगरसेवक प्रतिनिधी संतोष गुरव, संतोष जाधव ग्रामस्थांच्या बाजूने उतरल्याने करवाढी विरोधात आरपारची लढाई ग्रामस्थ लढणार आहेत. नगरपंचायत अस्तित्वात येऊन सात वर्षानंतर देखील पाणी, आरोग्य, शिक्षण, वाहनतळ यासारख्या सोयी पूर्णत्वास गेल्या नसताना देखील खालापूर नागरिकांच्या माथी प्रचंड मालमत्ता कर वाढीचा प्रस्ताव मारण्यात आला आहे. मालमत्ता वार्षिक पुनर्मूल्यांकन प्रस्तावित असून दर पुढील पाच वर्षांकरिता अनुक्रमे चाळीस टक्के, साठ टक्के, ऐंशी टक्के, शंभर टक्के याप्रमाणे लागू करण्यात येण्याबाबत नगरपंचायत खालापूर हद्दीत नागरिकांना नोटीस पाठवण्यात आल्या आहेत. यावर हरकतीसाठी बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही तारीख देण्यात आली आहे. मालमत्ता कर वाढीला सर्व स्तरातून विरोध होत असून याबाबत रविवारी खालापूर शहरातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नवीनचंद्र घाटवळ, मामा भोईर, माजी सरपंच बेबीताई साळवी, उमेश गावंड यांच्या मार्गदर्शनाखाली बैठकीचे आयोजन खालापूर येथील हनुमान मंदिरात करण्यात आले होते. जुलमी मालमत्ता करवाढ मान्य नसल्याचा एकमुखी ठराव ग्रामस्थांनी यावेळी केला. विशेष म्हणजे विद्यमान नगरसेवक राजेश पारठे, किशोर पवार यांनी देखील बैठकीला उपस्थित राहत करवाढीला आमचा ठाम विरोध असल्याचे सांगितल्याने नागरिकांना बळ मिळाले असून करवाढी विरोधात मोठे आंदोलन उभे राहणार आहे.
नगरपंचायतहून बरेच दिवस झालेले आहेत. ग्रामपंचायत बरी होती अशी म्हणायची वेळ आलेली आहे आणि त्यामध्ये घरपट्टीच्या संदर्भात जो प्रस्ताव ह्या लोकांनी वाढवला, जे नोटिसा पोच झालेल्या आहेत त्या आठपट दहापट आहेत. आणि शिवाय ह्या घरपट्टी वाढवताना त्यांनी जे सर्वेक्षण केले ते कोणालाही कळवलेलं नाही. आणि माझ्याकडे अधिकृत माहिती आहे, मी ती मुलं पण उभी करीन उद्या, दहावी अकरावी बारावीतल्या आपल्या गावातल्या मुलांकडेच ते काम दिलं होतं. ही काय पद्धत झाली का? किती बेकायदेशीर कृत्य आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या प्रमाणात घरपट्टी वाढवलेली आहे, आता माझी समजा तीनशे तेहतीस रुपये घरपट्टी आहे, ती ह्या लोकांनी किती केली माहिती आहे का? दोन हजार अठ्ठावीसला ती जवळजवळ तीनशे तेहतीसशे नाही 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 साडेतीन चार हजारच्या आसपास गेलेली आहे. ही काय घरपट्टी वाढवण्याची पद्धत झाली? आणि शासनाचा जो नियम आहे, नवी बांधकाम असेल त्याला जास्तीत जास्त दुप्पट घरपट्टी वाढवण्याचे यांना अधिकार आहेत, त्याच्यावर यांना अधिकार नाही. आणि शिवाय जी जुनी घरं आहेत त्याचा घसारा काउंट करून त्या प्रमाणात त्यांनी घरपट्टी आकारायला पाहिजे. आमच्या या नगरपंचायतीमध्ये मी दुर्दैवाने सांगतो, प्यायला पाणी नाही, धड रस्ते नाही, कुठलीच वापर कुठलीच सुविधा नाही आहे, कुठलीच ड्रेनेज नाही, कुठलीच सुविधा नाही. नुसती नगरपंचायतीचा बोर्ड लागलाय, बाकी काहीही नाही. आणि कसलाही रस्ता बिस्ता काहीच नाही, फार वाईट अवस्था आहे. आणि हे जर घरपट्टी अशा पद्धतीने वाढवत असेल तर गरीब लोकांनी करायचं काय? म्हणजे माझी घरपट्टी शंभर रुपये, ती जर तुम्ही चार हजार ना पाच हजार करत असाल तर ही कुठली पद्धत आहे?
आणि त्यामध्ये पन्नास टक्के आदिवासी आहेत, त्यांनी कुठून आणायचे पैसे? म्हणजे लोकांनी घरं सोडून निघून जायचं का? अतिशय दुर्दैवी आहे. आणि आज ही ग्रामस्थांची मिटिंग लागलेली आहे. इथे फक्त तीन नगरसेवक हजर आहेत, चार तीनच, आणि एकाचे वडील आहेत. कोण आहे नगरसेवक? नाही. म्हणजे एवढी जर जाणीव नसेल सर्वसामान्य जनतेविषयी तर दुर्दैव आहे खालापूरचं आमच्या.
आम्ही जी दोन हजार बावीसला घरपट्टी वाढीविषयी हे नोंदवलं होतं, तर आम्ही कमी प्रमाण म्हणजे एकशे सदोतीसच्या ह्यानीप्रमाणे आम्ही जो नोंद म्हणजे ठरावप्रमाणे केलेला आहे. आणि जे शासनाने नगर नगरविकास खात्याने जो आम्हाला जो आता जर जुने रेट लावून दिला तो सातशे एकोणीस ह्याप्रमाणे लावून दिला आहे. आणि जो मागची जी मीटिंग सभा मासिक मीटिंग झाली त्याच्यामध्ये आम्ही जो विरोध दर्शवला होता का हा आम्हाला ठराव मान्य नाही, सदरचा हे बंद म्हणजे कॅन्सल करण्यात यावा. तसंच तो अनुसरून आम्ही आता चालू जी सभा होणार तेरा तारखेच्या त्या सभेवर विषय पत्रिकेवर आम्ही विषय ठेवलेला आहे. आणि सदरच्या सभेला आम्ही सभेवर आम्ही त्या ठरावाला पूर्ण नगरसेवक आणि सर्वांमधून विरोध करून विरोध दर्शवणार आहोत आणि येण्या विरोध दर्शवणार आहोत आम्ही त्या सभेसाठी.
आज वाढीव घर घरवाढी संदर्भात सर्व ग्रामस्थांनी विरोध विरोध नोंदवण्यासाठी हनुमान मंदिर इथे एक सार्वजनिकरित्या एक मीटिंगचं आयोजन केलं होतं. या मीटिंगमध्ये प्रथमतः मी आभार मानेन जे नगरसेवक उपस्थित होते ते त्या नगरसेवकांकडून एक डॉक्युमेंट इथे आम्हाला दाखवण्यात आलं की दोन हजार बावीस साली हा मुद्दा पहिल्यांदा ऐरणीवर आला नगरपंचायतमध्ये आणि तो शासनामार्फत ढोबळ पद्धतीने तो मान मा, मा, मांडण्यात आला. त्याची कुठलीही नगरसेवकांनाही त्याचं कुठल्याही प्रकारचं ब, जनजागृती न करता तो मुद्दा ह्याच्यावर ठरावामध्ये घेण्यात आला आणि मोघमरित्या त्याचं नगरसेवकांकडून त्याचं मंजुरी घेण्यात आली. तर नगरसेवकांनी मान्य केलं की आमच्याकडून ती चुकी झालेली आहे, आम्ही त्याची कुठलीही रचना आणि हे न बघता आम्ही त्याला ढोबळ पद्धतीने मान्यता दिलेली आहे, तर त्याचा आम्हा आम्हाला सुद्धा त्या त्या गोष्टीबद्दल विरोध आहे. भरपूर भरपूर नगरपंचायत भरपूर नगरपंचायतमध्ये हा मुद्दा आज ऐरणीवर आहे. आमच्या ग्रामस्थांनी इथे मी इथे इथे बोलायला गेलो तर अख्खा दिवस जाईल या विषयावर, पण आमच्या ग्रामस्थांनी जो घेतलेला निर्णय आहे तो निर्णय मी शासनापर्यंत तुम्हाला पोहोचवू इच्छितो आहे की जर ह्याच्यावर शासनाने कुठलाही निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या सगळ्या निवडणुकांवर खालापूर ग्रामस्थ बहिष्कार टाकणार आहे. हा या निर्णयाची सर शासन दरबारी शासनाने नोंद घ्यावी.
खालापूर नगरपंचायत झाली, ग्रामपंचायतची नगरपंचायत झाली, बोर्ड नगरपंचायत लागला. खालापूर ग्रामस्थांची, कारण मी आज ग्रामस्थच म्हणेन त्यांना, कारण शहर म्हणता येणार नाही आजही, या ग्रामस्थांची अशी अवस्था आहे की इथे पिण्याला पाणी नाही आहे, इथे कुठल्याही प्रकारची दवाखान्याची सोय नाही आहे, नगरपालिकेतर्फे कुठल्या शिक्षणाची सोय नाही आहे, कुठल्याही ड्रेनेज सिस्टीम नाही आहेत.
मात्र घरपट्टी मात्र वीस टक्के, पंचवीस टक्के, शंभर टक्के, पाचशे टक्के वाढवायची गोष्ट चालू आहे. आणि कशासाठी? तर तुम्हाला सुविधा देणार म्हणून. अहो कसल्या सुविधा ज्या आहेत त्या सुविधा तुम्ही अजून साधं पिण्याचं पाणी आपण एवढ्या वर्षात येऊ शकलो नाही. हा ही एक शोकांतिका आहे आणि हा एक फक्त नगरपंचायतीने चालवलेला थोतांड आहे की फक्त घरपट्टी वाढवून मागायची आणि लोकांच्या ज्या मागण्या आहेत, पिण्याचे पाणी मिळावे, आम्हाला चांगले शिक्षण मिळावं, आम्हाला चांगली मेडिकल व्यवस्था, ड्रेनेज सिस्टीम मिळावी, हे मागणीच मागू नये आणि लोक फक्त या घरपट्टीवरच भांडत राहावी, हीच यांची भूमिका आहे आणि अतिशय दुर्दैवी अशी गोष्ट आहे. आणि आज या ग्रामस्थांनी सगळ्यांनी हेच ठरवले, तेरा तारखेला जी मासिक सभा आहे त्यावेळेला सर्व ग्रामस्थ तिथं उपस्थित राहून सगळे आपला विरोध नोंदवणार आहेत. तसेच सगळं नगर नगरसेवकांना पण सगळ्यांनी विनंती केली आहे, त्यांनीही त्यांचा विरोध तिथे नोंदवायचा आहे आणि लेखी स्वरूपात विरोध नोंदवून त्याची प्रत ग्रामस्थांच्या सर ग्रुपमध्ये सर्कलमध्ये पाठवावी ही विनंती आहे त्या सगळ्या नगरसेवकांना. आणि मी एवढंच सांगेन की ही खरंच एक शोकांतिका आहे. जर कोणी शासकीय अधिकारी असतील तर त्यांनी येऊन खालापुरात गावात बघावं की या गावाला शहर म्हणावं, या गावात काय व्यवस्था आहे, या गावात जर पाणी कुठल्या वेळेला येणार हे माहीत नाहीये. पाणी पिण्याचं पाणी आयुष्यात एवढी वर्ष झाली आज मला खालापुरात पंचावन्न वर्ष पिण्याचं पाणी येणार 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 ही गाजरं दाखवूनच घालू दिवस घालवलेत. धन्यवाद.
वाढीव घरपट्टीबाबत खरोखर सगळे ग्रामस्थ आक्रमक झालेत. हे अन्यायकारकच घरवाडा म्हणजे भा घरपट्टी वाढ आहे, तिचा आम्ही सगळेजण निषेधच करतोय. सगळ्यांनी हरकती घेतलेल्याच आहेत. येणाऱ्या मासिक मीटिंगमध्ये बहुतांशी नगरसेवक त्या गोष्टीचा विरोध करतील अशी अपेक्षा करतो आणि करणारच आहेत. त्यामुळे त्या गोष्टीचा विरोधच होणार आहे.
कॅमेरामन दीपक जगतापसह मनोज कळमकर, खालापूर.